भाग पंचवीसावा. राधा भाग पंचवीसावा. काय ग, खूप खुश दिसत आहेस आणि तेही मोठ्या सरांच्या केबिनमधून बाहेर पडूनही. ती कॉमन डॉक्टर रूममध्ये हसतच आली होती की तिला पाहून तिथेच असलेला प्रेम म्हणाला. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? मोठे सर काय वाघ आहेत काय? तिने आपले डोळे फिरवले आणि थोडंसं रागातच विचारलं. छे छे, मी असं कुठं म्हणलो की सर वाघ आहेत? ते तुझं म्हणणं असेल डिअर, पण तरी ते वाघाच्या जबड्यात हात टाकल्यासारखंच आहे, प्रेम हसून म्हणाला. हो का? पण त्याच वाघाने आपलं काम सोपं केले. ती आता बारीक डोळे करत म्हणते. आपलं काम? आणि ते काय बरं? तो स्वतःच्या कपाळावर बोटाने रब करत म्हणतो. इतक्यात विसरलास तू? अरे प्रेम, कालच आपलं बोलणं झालं ना की लोणावळा कॅम्पला जाताच हे महत्वाचं काम करायचं ते. तिचा एक हात आता तिच्या कमरेवर अजाणतेपणी गेला होता. महत्वाचे काम? तो अजूनही कन्फ्यूज. मला तर सध्या फक्त एवढंच आठवते आणि समोरचं दिसते की राधा मला प्रपोज करते. तो शेवटचं वाक्य मनातल्या मनात बोलतो. डॉक्टर प्रेम, तुम्ही विसरलात ना? हम्म, डॉक्टर मनवासारखी नटरंगिनी तुमच्या पुढे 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 करणार म्हटलं की तुम्ही आमच्यासारख्या गरीब दोस्ताची काय आठवण ठेवणार? ती नाक मुरडतच म्हणते आणि तिचं बोलणं ऐकून तो खो खो हसायला लागतो. तिने ते असलं भारी मुरडलं होतं तिने ते असं असलं भारी मुरडलं होतं की आपली राधा अशी नौटंकीबाज असेल असं त्याला वाटलंच नाही. हसा हं, तुम्ही फक्त हसा, ती थोडी नाही तर जाम चिडते आणि तिथून निघून जाणार तसा तो तिचा हात पकडतो मागून आणि तसंच तिला खेचतो, ज्यामुळे ती त्याच्या अंगावर जाऊन आदळते. दोघं खूप जवळ होते की गरम श्वासही त्यांचे एकमेकांवर आदळत होते. सगळंच अचानक झाल्याने दोघं एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. त्याने नकळत तिचे पुढे आलेले केस मागे सारले आणि मानेनच आपला हात घालून तिला आणखीन जवळ ओढले, ज्यामुळे दोघांचे कपाळ टच झाले. तीही त्यांच्या या कृतीने बावरली. नकळत तिचे श्वास वाढले. दोघेही किती वेळ गुंतले होते की प्रेम बाबू! एक मोठा आवाज कानावर पडला आणि त्याने तोंड वाकडे केले. हवेतच हात मारला आणि आवाजाच्या दिशेने त्याने रागात पाहिले. मनवा होती समोर, पण राधा राधा कुठे होती? त्याने सगळीकडेच नजर फिरवली पण ती त्याला कुठेच दिसली नाही. प्रेम, कुणाला शोधतोय? मनवाने त्याच्या खांद्यावर हात ठेवून विचारले. राधा? तो अजूनही सगळीकडे पाहत होता. मनात गोंधळ उडाला होता पण न उड उडाला होता की नक्की जे घडलं आत्ता ते स्वप्न होतं की खरंच घडलं होतं. राधा? पण इथे मी आले तेव्हा कोणीच नव्हतं. मनवाही त्याचं बोलणं ऐकून इकडे तिकडे पाहत बोलली. तीही त्याच्याबरोबर गोंधळली होती. कसं शक्य आहे? म्हणतच तो बाहेर पडतो तिला शोधत. मनवाचा आवाज मात्र त्याच्या कानापर्यंत पोहोचत नव्हता. चाललंय का या दोघांमध्ये नक्की? शोधून काढलं पाहिजे. मनवा पाठमोऱ्या प्रेमकडे पाहत बोलते. पण त्याआधी कॅम्पला तिला पाठवायची परमिशन डॅडकडून घेतली पाहिजे असा विचार करतच ती आपल्या डॅडच्या केबिनकडे जाते.
डॅड म्हणतच ती आत घुसते. काहीतरी वाचन उभे असलेले डॉक्टर श्रीनिवास तिच्याकडे पाहतात आणि ते पुस्तक बंद करून हसतच मागे धरतात. बोला, काय हुकूम आमच्या राजकन्येचा? ते हसतच तिच्यासमोर जात म्हणतात. हुकूम? डॅड, काही काय? ती मात्र त्यांच्या बोलण्यावर नाराजी व्यक्त करत डोळे फिरवते. बरं बाई, मग काय आज्ञा आहे आमच्यासाठी ते सांगा. सपशेल माघार घेत डॉक्टर श्रीनिवास बोलतात, पण आवाजात मिश्किलपणा अजूनही असतो बरं का. आज्ञा काय, हुकूम काय, काय झालंय काय डॉ मोठे डॉक्टर तुम्हाला आज? बरं ते सर्व बरं ते सर्व जाऊ द्या, आधी तुम्ही इथे बसा म्हणतच ती त्यांना खुर्चीत बसवते आणि त्यांच्यासमोर दुसरी खुर्ची घेत त्यावर स्वतः बसते. डॅड, मला जरा परवानगी हवी होती. ती आता हळूहळू आपले शब्द उच्चारते, कारण तिला चांगलंच माहिती होतं की तिच्या डॅडला रूल किती महत्त्वाचे होते. घरी कोमलला घाबरत असलेले श्रीनिवास हॉस्पिटलचा निर्णय घेताना मात्र कायम वाघ बनत असे. या हॉस्पिटलशिवाय आयुष्यात काहीच त्यांची अशी पुंजी नव्हती, या तीन मुली सोडल्या तर, आरती, राधा आणि मनवा. हो, पण तिघीवर सेम प्रेम होतं त्यांचं. त्यांनी कधीच दुजाभाव या तिघीत आजपर्यंत केला नव्हता. तिघींना त्यांच्या आवडीचं शिक्षण दिलं होतं. हां, ते राधाला अजून समजत नव्हतं, पण आरतीला आपले डॅड किती भारी आहेत हे चांगलंच माहीत होतं. त्यामुळे आई आपल्या डॅडचा कितीही रागराग करत असली तरी आरती मात्र कायम त्यांना भेटायला हॉस्पिटलमध्ये जात असे. अरे परवानगी कसली मागतेस? जे काही हवंय ते बिंदास मागायचं, हे मी तुला आधीच सांगितलं आहे ना? ते तिच्या त्या गंभीर चेहऱ्याकडे पाहत बोलतात. हो डॅड, पण आज जे मी मागेल ते तुमच्या रूलचा, या हॉस्पिटलचा ब्रेक करणारी गोष्ट आहे म्हणून. ती आता बिंदास बोलत होती. मनवा ही लहानपणापासूनच बिंदास मुलगी होती. तिला हवं ते स्पष्ट असायचं आणि ते ती आपल्या लाडक्या डॅडकडे मागताना कधीच कचरायची नाही. पण आज अशी वेळ आली होती की ती तिच्यासाठी नाही तर तिच्या बहिणीसाठी काहीतरी मागत होती आणि त्या डॅडच्या मनाविरुद्ध. तू सांग ग आधी. ते थोडे चिडले होते रूल ब्रेकची गोष्ट आहे म्हटल्यावर, पण तरीही चेहऱ्यावरची एकही रेख तिच्याशी बोलताना हलली नव्हती. त्यामुळे आता तर आणखीनच मनवा गोंधळली होती. ते डॅड, उद्या आम्ही सर्व इंटर्न कॅम्पला लोणावळ्याला जात आहोत. ती बोलते. हो, माहीत आहे मला, पण आता त्यात त्याचं काय मध्येच? ते आता गोंधळून. पैसे हवेत का तुला की आणखी काही? ते तिला पुढे विचारतात. डॅड, ती नाराजीच्या सुरात, तसं काही नाही, मला ना पैसे हवेत ना आणखी काही. आधी माझं ऐकून तर घ्या नीट. ती थोडीशी रागवत. बरं बाई, बोल पटकन, मलाही उशीर होतोय, आज जरा बाहेर जायचं आहे. तेही वैतागत म्हणतात. बाहेर? बाहेर कुठे?
अगं ते आज पर आरतीच्या परीचा वाढदिवस आहे ना, तर ते बोलतच असतात की. काय, तुम्ही आरती तिच्या घरी जाणार आहात? तिला आश्चर्य आणि आनंद दोन्ही होतं त्यांचं बोलणं ऐकून. अगं माझी माय, आधी ऐक तर खरं नीट. मी काही पार्टीला जाणार नाही, पण काहीतरी गिफ्ट घेऊन डॉक्टर शुभांकर थ्रू पाठवणार आहे. ते आपलं वाक्य श्वास घेत सलग बोलतात. हो ना, कारण मध्ये पॉज झाला की मॅडम आपलंच बोलणं रटत जे होत्या. ओ, माया आई असतील म्हणून तुम्ही जाणार नाही ना डॅड? ती थोडं उदास म्हण होत म्हणते. बट ओके, मी जात आहे आमच्या इंटर्नबरोबर, तर मला द्या ते गिफ्ट, मी देईल. ती हसून पुढे बोलते. काय म्हणवा, तू तू त्या पार्टीला जाणार आहेस? पण अगं तुझ्या मॉमला कळालं तर? ते जरा आता घाबरत. Don't don't worry dad, mom मला नाही अडकू शकणार. तसंही मला डॉक्टर शुभांकर सरांकडून आमंत्रण आले आहे या पार्टीचे, म्हणजे आम्हा सर्व इंटर्नना, त्यामुळे आम्ही सगळे जाणार आहोत. ती स्पष्ट करते. आणि माया माया आईचे म्हणाल तर तिने यापूर्वी मला कधीच पाहिले नाही, त्यामुळे मी त्याची दक्षता घेईन की तुमचं नाव माझ्याशी जोडलं जाणार नाही ते. ती श्रीनिवास सरांचा हात आपल्या हातात घेत रिलॅक्स कर करत म्हणते. मग ठीक आहे, माझ्याबरोबर चल आत्ता, आपण तिला गिफ्ट घेऊयात तुझ्याच पसंतीने, आणि तूच तिला दे. श्रीनिवास आता खूपच आतून समाधानी झाले होते आपली मुलगी आपल्या कोमल बायकोसारखी नाही हे पाहून. त्यामुळे बरीच चिंता जी तिच्याबाबत लागून होती आजपर्यंत ती जरा तरी कमी झाली होती. हो, पण मी पण बुद्धू, तू मला काहीतरी सांगायला आली होतीस आली होतीस ना? सांगते आधी, मग जाऊ आपण. ते आपल्या कपाळावर हात मारतच म्हणतात तसं चे तिच्या चेहऱ्यावर परत गांभीर्य पसरतं. ते डॅड, डॉक्टर राधाला या कॅम्पमध्ये यायची परवानगी द्यावी. ती फिंगर क्रॉस करत पटकन बोलून आपले डोळे मिटते. भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. कथा आवडत असल्यास लाईक करा आणि कथा शेअरही करा. Thank you.